नमस्कार सगळ्यांना. तर स्वयंपाकाला सुरुवात केली, म्हणजे भाजी झाली आता. अशी हो का इकडे फ्लावरची भाजी झाली आहे छानपैकी. आता चपात्या लाटायच्या त्या इथं. चिवाला शाळेत जायचंय. हो का कशी थांबली इथे येऊन. तिला लय असं भारी वाटतंय. डब्बा वगैरे घेऊन ये आणि हे आपले भरण्या सगळ्या घेऊन जात. तर तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेराने भाजी वगैरे कशी झाली ती. काय म्हणती? हा जा ना, डोकं वोकं विचार की इथंच बसती, सारखी येडं मारती चुलीपाशी चुलीपाशी. जाळ घालू का, असं करू का, तसं करू का? अहो कधी तुला चपाती लाटून देते, डबा वगैरे भरा तुमचा. बसलीची तर कशाला
मला चपाती भाजायची.
मी भाजते की. तुझं कधी आवरायचं शाळेचं?
आजची शाळेत जातात.
अगं धूर लागतोय ग लय. उठ
नाही.
उठ म्हणा.
नाही.
लय चिडी आहे. अशी भाजी झाली आपली, थोडीशीच केली आहे कारण तशीच राहते मग पोरींला डब्याला द्यायचं आणि थोडीशी मला झालं मग है ना. चल झाकण ठेवूया. झाकण ठेवलं. काय करते? पोळपूड वेलला घेऊन येते. हा गेली, तिला बी मजा वाटते. या भरणे नेल्या असत्या आत तर आपल्या.
तर आता चिवच बसली चपात्या लाटायला. चिव चपात्या लाटायला बसली. मला लईच पटपट चपात्या जात काय.
हो त्यांना का नाही ग चिवा? चिवा हाय म्हणल्या.
चिव हुशार आहे चपात्या लाटायला, लाटते चपात्या. सॉरी, भाजते.
तुला हाय का नाद असा कशाचा? होय ग?
माझा अभ्यास राहिला, रात्री आले की झोपली मी.
पटपट उठून करायचं असतं मला सगळं.
ती कधी उठली ती? मी उठली की उठली आणि अभ्यास करत बसली.
मला चांगलं करत अभ्यास करते.
तू आली 8 वाजता खाली.
दोन क्वेश्चन लिहायचं राहिलं काय ते माझं.
तू आली 8 वाजता खाली. नाही ग.
हा
आली बाई मी 8 वाजताच खाली.
चपाती जळून नाही द्यायची बाळा आपली.
उलट उलट
भाजली रे.
भाजली नाही थोडी.
भाजली की
मला मग करतो की.
असं ठेवायची.
भाजली. काय नाही तर.
चालल्या इथे चपात्या. भाजी झाली ह्याची
फ्लावर, कोबी कोबी कोबी.
कोबीची भाजी झाली. अगं तसं मांडीवर ह्याच्यावर घ्यायचं म्हणल्या कसं व्हायचं बरं?
काय नाही तर बाय सगळ्यांना.
नाही ग. पहिली.
चिमणी काय केले?
हेल्मेट घालून बसली, दूर लागते म्हणून. कसं चिवीचं डोकं आहे.
लय तिडी बाबा.
पण काय एवढी गरज आहे का? मी करते ना, तपला तपला उरकाव ना तड्डीशी जावं शाळेत डबही भरून.
होय.
खरंच पप्पाची पोरगी शुभतीची हेतू का नाही? पप्पाचं असंच काहीतरी डोकं चालतं.
लय ते इडी बाय चिव.
लागतंय का आता दूध?
नाही.
खरं का?
लई येडी. लय डोकं चालतं बाय तिचं. तिला नको.
शिक का तरी बाय तिच्याकडून.
गब्बस.
बस काय.
मला येतात लाटता, मला येत करता, पण मी करत नाही.
ये बरं बस तिच्या जागेवर.
हा, बस ठीक आहे, येतात काय.
उठ ग चिऊ.
माझा अभ्यास राहिलाय.
उठते का नाही बाय?
मग येडमेडच कर.
हम्म. हम्म.
काय नाही, चाललंय आता भरायचं डबं वगैरे, उरकायचं पोरींचं.
हम्म. आणि जायचं शाळेत.
मुद्दाम करत होती.
तिथं ठेवलं वय.
हम्म.
तुझ्या त्या डोक्याच्या वजापेक्षा तिपटीने तरी जड असेल ती.
हम्म.
चालल्यात, लावले की चालल्यात चपात्या.
त्यालाच लावलं नाही वय.
हम्म. काही नाही तर.
काय नाही, उरकायचं उरक तुझं, म्हणजे डोकं माझं तुझं विसरायला चपात्या हे झाल्या.
हो हो.
डबं हे आणून दे, डबं इथंच भरती. काळीकडे आत नको न्यायला.
हम्म. काही नाही तर बाय सगळ्यांना.
झालाय का अभ्यास तुझा?
हो, झाला एक क्वेश्चन.
हा, मग आण डबं भरायला.
हां, काय नाही तर बाय सगळ्यांना. मम्मी भरते डब्बे.
भरायचं डबं. हकलाय तुम्हाला चड्डीशी शाळेत.
हम्म.
काय
काय म्हणली तू?
हकलायचं चड्डीशी तुम्हाला शाळेत.
<laughs> म्हणजे आम्ही गेल्या तुम्हाला सुख मिळतं का?
हा हा हा, काय करते?
होय, आम्ही गेल्यावर सुख मिळतं का तुम्हाला?
हम्म, तसं नाही चिवा,
म्हणजे कालव्यापासून आमच्या.
सगळं फिनिश करायचं.
हम्म. इतकी नको भरू ग तिला, माघारी येईल परत.
खाती ती खाणार ना बाबे?
हो, आमचं सरच ठेवलं.
हा, सगळी फिनिश करायची.
हम्म.
अगं उलटान दे की मला पोत इकडे. आता तुला ती कशी तरी
कशाला एवढं पण पाहिजे ग चिवा तुला?
हम्म. हो, भरायचं डबं. काय नाही, आम्ही सगळी असं जेवतो एकत्र, जेवायला मजा येते. होय.
पण जेवत जा पोरी.
कर आपली.
प्रत्येकांची वेगवेगळी भाजी असते, ती सगळी एकमेकाची घेतात भाजी. होय.
किती भरू तुला?
मला एक न अर्धी.
दोन फिनिश करायची.
हा. धर.
बाळा आता लय टाइम झाला, काढ चपाती दे उलटाना मला आणि उरक चड्डीशी तुझं.
वातावरण झालंय जणू काय पावसाचे.
आटीच्या आटी चपात्या भरल्या.
आभाळच आलंय, 2 दिवस झालं, काल पण आलत.
हा,
आजकाल चिऊ आता उरक तुझं पण, आपल्याला शाळेत जायचंय, उशीर होईल परत. हम्म.
बॉटल आणा बाहेर, इथं जार आहे पाणी भराय.
10 वाजले.
हो डबा तुमचं घ्या.
10 वाजले.
हो.
हम्म.
वाजल्या ते भर, डोकं विचारायचं तुमच्या अजून.
हम्म.
चुलीवचा स्वयंपाक पण.
बाय.
Bye bye.
चला.
चला चला. आवरलं शाळेचं आहे ना? टिकली का लावत नाही? बुंड कपाळ घेते थोडं.
नाही अगं, टिकलीच नाही.
लावत जा थोडीशी.
लय लय एवढी एवढी होते.
चल.
लावते चल मावशी
आधी रंगीत ड्रेस घातला आणि आता परत शाळेचा घातला. मग परत आधी विणी बांधली होती तीच ठेवला. आता बेल्ट लावताला. आता शाळेत गेल्यावर कचरा गोळा करावा लागेल है ना?
नाही.
तर चला अण्णाचं ह्यांचं उरकले का बघूया, कारण 10 वाजून गेल्यात. चिऊची 10:30ला शाळा भरती, ह्यांची 10:50ला भरती. गाडीवर जात्यात 15 मिनिटात. कोणाचं काय कोणाचं काय चाललंय बघूया. ही तर काय कोण तिकडे याय नाही तर आपणच म्हणलं जावं. आत्यांचा झाला असेल स्वयंपाक. आत्यांचं मकाचं कणीस खायचं चाललंय.
एखाद्या सुटती मकाच्या कणसावर.
चालतं का तसं? चालतं.
आता काय सुटलीच की.
आत्यांचं मकाचं कणीस भाजले आत्यांनी. मला माहितीच नव्हतं तिकडं पण चुलीत चांगला हार पडला होता.
नुसते आहेत तिथं भाजलेले कणस.
या कणीस खायला मस्तपैकी छानपैकी.
कोणी खाईन म्हणलं भाजून ठेवायचं.
चिवा हो का?
त्याला वाढवा का तिला.
ए कणीस खायचं मकाचं ये.
बाजलाय का?
हो.
दे. मला जायचं
चला चालली चिमणी पण शाळेत आमची.
पण मी दुकानाला जाणार आहे.
मीठ
अर्धाच घे, तुला फिनिश होणार नाही शाळेत जास्त.
मीठ लाव.
अर्ध दे ना मला.
चला तर बघा बरं कशी सगळी गोळा झाली.
अयो, कोळसा झाला पण.
अर्ध दे.
मला पण थोडस.
अनुष्का तुला पाहिजे का कणीस?
हेतलं मोड अर्ध लवकर मग.
ठीक आहे.
नाही, ती कोळसा झाला की बाबा.
आणि तू रंगी ड्रेस घातला.
अगं, ड्रेस तुझा टाकलाय.
काय बोलता पोरींना, तुम्हाला शाळेचं दोन दोन तीन तीन ड्रेस आहे.
अगं, या दोन आपऱ्या येते तर एक एक का नाही धुला टाकलाय.
बर असं द्या. चालले शाळेत, जावा लवकर टायमाला.
अण्णा अण्णा जेवला का?
अन्नाचं चाललंय उरकायचं. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा.
मी कणीस खाय चुलीत भाजलेलं मस्त पैकी. मरणाचं आहे पण खाय मिळत नाही म्हणून बसली खायला.
टाइम टाइम मिळत नाही.
टाइमच मिळत नाही.
मग काय
नाही तर मरणाचं खायला पण खाया होत नाही हो.
खाया होत नाही. हो बरोबर आहे. आणि सगळी गोळा मिळाली असली तर खाऊ वाटतं असं होतं, नाहीतर जीव पण वाटत नाही.
हम्म. हम्म.
काल मी तर दिवसभर ह्यांना उपवास होता, ह्या इकडे जेवल्या, मला दिवसभर मला जीव वाटलं नाही. काय खा की
हो पॉपकॉर्न.
जा. आभाळ आले, भरपूर आभाळ आलेले. सकाळ ऊन तर कसलंच दिसलं नाही, गार लागते. असं द्या, काढला एक व्हिडिओ छोटासा. बाय सगळ्यांना, बाय. तिला सोड.